तालुक्यातील दापूर येथील मोढा शिवारात 1984 साली शासकीय योजनेतून बांधलेला बंधारा तोडून त्याचे सपाटीकरण करून शेती करण्याचे काम संबंधित जागा मालकाने हाती घेतल्याने पावसाळ्यात बंधाऱ्याखालील 200हून अधिक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे सदरचे काम तात्काळ बंद करून बंधारा फोडणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी बस्तीराम आव्हाड सह शेतकऱ्यांनी केली आहे.
तालुक्यातील दापूर येथील सर्वे नंबर 447, 448, 449, 450, 451 या गटात 400 ते 500 मीटर लांबीचा पाझर तलाव सिन्नर पंचायत समितीच्या पाटबंधारे विभागाने बांधलेला आहे. त्याखालील सुमारे 200 लोकांच्या जमिनी आहेत. त्यात घरे, विहिरी, शेततळे, पोल्ट्री फार्म आदींचा समावेश आहे. पावसाळ्यात या बंधाऱ्याच्या सपाटीकरणामुळे मोठा धोका निर्माण होऊ शकतो. सदर बंधारा फोडून लगतच्या शेतकऱ्यांनी जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने सपाटीकरण करण्याचे काम हाती घेतले आहे. त्यामुळे 200 शेतकऱ्यांना धोका निर्माण झाल्याचे बस्तीराम आव्हाड व शेतकऱ्यांनी सांगितले.
मी बस्तीराम कचरू आव्हाड, राहणार दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी एक शेतकरी आहे. आमची जमीन जिकडे आहे त्या जमिनीच्या वरती दोन डोंगरांच्या मध्ये एक बंधारा आहे. त्या बंधारा ज्या बंधाऱ्यावर जो बंधारा ज्या मालकीच्या जमिनीवर होता त्या मालकाने बबन नाना आव्हाड यांनी तो बंधारा 4 दिवसापूर्वी तोडला. तो बंधारा का तोडला, कशासाठी तोडला हे कारण त्यांच्या त्यांना माहिती. याच्या पाठीमागे कोण आहे, काय आहे, तो एक तपास यंत्रणेचा भाग आहे. पण हा बंधारा तोडल्यामुळे त्या बंधाऱ्याखालील जमीन जी आहे त्यांचं प्रचंड प्रमाणे नुकसान होणार आहे. आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये प्रचंड पाणी त्या बंधाऱ्यात येत होतं आणि तो बंधारा फोडल्यामुळे आता ते पाणी शेतीवरती वाहून जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. ते नुकसान टाळावं यासाठी मी मायबाप गव्हर्नमेंटला, जिल्हाधिकारी असतील, BDO असेल, तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल, यांना विनंती करतो का तो बंधारा लवकरात लवकर बांधून देण्यात यावा, जेणेकरून पुढील मोठा धोका टळेल, मोठी नुकसान टळेल आणि ज्यांनी हा बंधारा तोडलाय त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करून आम्हा सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी मी विनंती करतो.
दापूर शिवाराच्या हद्दीमध्ये मोडा शिव म्हणून मोडा आहे. त्या शिवारामध्ये शेततळा, गावतळा आहे. ते सन 1984 साली बांधण्यात आलेलं आहे आणि सदर तळे हे जे आहे रोजगार हमी योजनेतून सरकारतर्फे बनवण्यात आलेलं आहे. आणि सदर तलाव हा 1984 साली बांधलेला असून त्याचे आज रोजी 36 वर्षे पूर्ण झालेले आहे त्याला. आणि त्या तळ्याच्या आजूबाजूस असणारे 200 ते 250 हेक्टर जमीन ओलिताखाली आहेत आणि त्या तलावाशेजारी जनावरं, माणसं सर्व राहतात आणि पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठा जमा होतो इथे. आणि पाणी साठा जमा होत असल्याने डोंगर पाणी आजूबाजूचं सर्व शिवारातलं पाणी त्या तळ्यात जमा होतं आणि त्याच्याखाली जवळजवळ 200 हेक्टर जमिनीला पाण्याचा त्याचा फायदा होतो. सरकारतर्फे पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना राबवण्यात आलेली आहे. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये हा ड्राय भाग असल्याने उन्हाळ्यामध्ये इथे प्यायला पाणी राहत नाही, परंतु सदरच्या शेततळ्यामुळं आजूबाजूच्या लोकांना त्याचा पिण्याच्या पाण्याचा फायदा होत असतो. उन्हाळ्याचे 4 महिने पिण्याचा साठा कसाही तरी पिण्यापुरतं पाणी राहत असतं. सदर बंधाऱ्यात साधारणतः 10 TMCच्या आसपास पाणी जमा होतं. त्याच्यामुळं सदर बंधारा हा जे जमीन मालक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळालेला नाही असं ते म्हणतात. त्यामुळं आम्हालाही त्याचं काही ज्ञात नाही आहे. परंतु सदर बंधाऱ्याचं त्यांना जे काही मोबदला आहे तो सरकारतर्फे देण्यात यावा. परंतु त्यांच्याकडं आज रोजी तो बंधारा तोडलेला आहे, त्याच्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे तळ्याचं. आणि ज्या लोकांची जमीन या तळ्यामध्ये गेलेल्या आहेत त्या सर्वांनीच बंधाऱ्याचं निष्कासन केलेलं आहे. <clears throat> सदर पाझर तलावामुळं आता पाऊस तोंडावर आलेला आहे. काल दिनांक 28, 29, 29, 30, 31ला पाऊस झालेला असल्याने तलावामध्ये पाण्याचे साठवण क्षमता चालू झालेली आहे. वेळीच तलाव जर फोडलेला आहे तो जर बंद नाही केला तर मोठी जीवितहानी होईल, मनुष्यहानी होईल, प्राणीमात्रांचं जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. तेव्हा सरकारला आमचं एवढंच म्हणणं आहे की तात्काळ सदर बंधारा बंद करून जो जो जमीन मालक आहे त्याचा मोबदला त्याला मिळवून द्यावा, ही आमची इच्छा आहे.
सदरील बंधाऱ्याच्या सातबारावर कुठलीही नोंद नसून ही जागा स्वमालकीची असल्याने सदरील सपाटीकरणाचे काम हाती घेतल्याचे सांगत तात्कालीन पुढाऱ्यांनी बळजबरीने आमच्या शेतात हा बंधारा बांधल्याचे सांगत बंधाऱ्याची कुठल्याही शासकीय दप्तरी याची नोंद नसल्याचे सांगितले.
हा 84ला बंधारा झालेला आहे. इथं अनधिकृतपणे हा बंधारा घातलेला आहे आणि याचा कुठलाही मोबदला या शेतकऱ्याला भेटलेला नाही. हे लोक मुंबईला राहत होते, त्यांना कुठलाही मोबदला भेटलेला नाही. तर आज हे गावकरी जे जमले त्यांना वाटतं या बंधारा ते करावं, पण याचाही बी काहीतरी निष्कर्ष लागायला पाहिजे. आणि त्या स्वमालकीचाही पूर्ण प्रॉपर्टी ही सातबारा सहित ही पूर्ण शेतकऱ्याच्या नावावरती आहे. त्याच्यामुळे इथं पहिला काही दिलेलं नाही सरकारने, काहीच नाही. त्याच्यामुळं आता त्यांचं
मोबदला मिळावा
मोबदला मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा आहे.
असं
किती वर्षापूर्वी झाला हा बंधारा?
84 36 वर्षे.
84. 36 वर्ष. त्यावेळेस जे याचे मूळ मालक असतील त्यांना काही मोबदला मिळाला नाही का?
ते मरून गेले, ते मरून गेले, ते मरून गेले. त्यावेळेस काहीच मोबदला भेटलेला नाही.
उलटी आमची आई आडवी गेलेली या बंधाऱ्याला, ते पण सांगून द्या.
आता तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं असं म्हणणं आहे, ही आमची स्वमालकीची प्रॉपर्टी आहे. आमच्या प्रॉपर्टीमध्ये आम्ही सपाटी करण चालू केलेलं आहे मी. आणि हे आहे, हे जे पाणी इथून जे नाला प्रवाह होता जुना, त्या नाल्याप्रमाणे पाणी प्रत्येकाने शेतकऱ्यांनी काढून घ्यावा. आणि त्यांनी प्रत्येकाने लिफ्ट आणलेले आहे, त्यांना पाण्याची काही गरज नाही आहे. त्यांनी हे लिफ्ट आणलेलं आहे तर मग त्यांच्या या बंधाऱ्यात त्यांनी ते लिफ्ट टाकावं अख्खे. त्यांना पाझर तलाव या नावाने गावतळे पण नाही आणि पाझर तलाव पण नाही आहे. कुठलाही सातबाऱ्यावर कुठलाही याच्यावर गावाची याची नोंद अजिबात झालेली नाही. गावतळही नाही, पाझर तलावही नाही आणि काहीच नाही.
ही मालमत्ता त्या टायमाला आमच्या सासरे व सासू यांना कुठल्याही प्रकारचं विचारलं गेलेलं नाहीये. आज लोक म्हणतात का ही सरकारी मालमत्ता आहे, ही फोडली तुम्ही. हो बरोबर आहे, फोडली आम्ही, पण आज आमच्याकडे परमिशन मागतात. त्या टायमाला सरकार कुठं गेलं होतं आमच्याकडे परमिशन मागायला? ह्या सरकारी मालमत्तेवर आमच्या घरच्यांच्या कुठल्याही सह्या होईल नाहीये. याचं सरकारनी काहीतरी लक्षात घ्यावे. व पाझर तलाव व पाझर तलाव व वसन बंधारे असा कुठलाही आमच्या सातबाराला नोंद नाही याची वाली, पण गावकीचे लोक म्हणतात का याची नोंद आहे. हे सरकारने आम्हाला सांगावा व सरकारच्या कायद्यात जर बसत असेल तर सरकारने आम्हाला याची भरपाई द्यावा आणि याचा निष्कर्ष करावा. व 200 शेतकरी जर याच्या खाली जर अडलेले आहे खरंच तर त्याचा पण सरकारने काहीतरी हे करावा. कुठल्याही प्रकारची आमची कुठलीही नाही हे नाही आहे. धरा ना.
बंधारा झाला त्यावेळेस तुम्ही विरोध केला होता का?
हा, आमच्या आईने, माझ्या सासूबाईने ह्या बंधारा झाला त्या टायमाला विरोध केला होता. मुकादम होते या ठिकाणचे, तर त्यांनी आमच्या आईच्या तोंडात मारलेली या केसमध्ये म्हणजे कंप्लेंट व्हायले या केसवर, पण त्या टायमाला 500 रुपये दाबून आणि गप्प बसलेले पोलीस स्टेशन सुद्धा.
इतके वर्ष झाले, याच्या अगोदर कधी असं वादविवाद झाले होते का?
आमचे कधीच वाद होईल नाही,
40 वर्ष कधी
कधीच वाद नाही झालेला आमचावाला. आज ही आमच्या मालकीची आहे म्हणून आज आम्ही करायला बी लागलो आहे. लोक म्हणतात का बा इडून मागं तुम्ही झोपले होते का? झोपले होते. आमचे आई वडील हे खूप गरीब असल्यामुळे त्यांना या प्रॉपर्टीमध्ये काहीच करता आले नाही. आता त्यांनी त्यांची मुलं लहानचे मोठे केले, त्याच्यामुळे त्यांच्या मुलांनी हे कामकाज हाती घेतलेलं आहे.
शिवाजी दामोदर आव्हाड. आता ही वाटणी माझ्याकडे आहे. ज्या बंधाऱ्याचं जे काही क्षेत्र गेलं आहे ही वाटणी आईवडिलांनी मला दिली. तर या वाटणीचा विषय असा आहे का पाणी सालानाचा म्हणजे जे 4 महिने का 5 महिने इथं पाणी होतं या बंधाऱ्यात, तर 3 बिघे वावर माझं खाटं पडेल होतं. नाही आहे नाही, 3 बिघे वावर खाटं पडेल होतं माझ्यावाला स्वतःचं. आणि त्याच्यातही बी मग आता जर पाणीच जर या बांधाऱ्यात जर 4 महिने जर पाऊस चालू आहे तोपर्यंतच राहते, तर मग त्याला आम्हालाही धड फायदा होत नाही, जर दुसऱ्यालाही फायदा होत नाही, मग ते ठेवून तरी काय करा, वावर आमचे गुतले. आणि जनतेचा जर फायदा होत असेल, मग जनतेनं आम्हाला 4-4 2-2 बिघे जमीन काढून द्या ना, तर आम्ही ठेवायलाही तयार आहे ना ते. मग
तुम्हाला मोबदला मिळाला का याचा?
कुठलाच काही नाही, आम्ही सह्यासुद्धा करेल नाही त्याच्यावर.
तर मग आम्हाला जर त्याचा मोबदला जर जनतेला जर लागत असेल, बाकीच्या शेतकऱ्याला 200 शेतकरी आज त्यांना जर लागत असेल, त्या 200 शेतकऱ्यांना आम्हाला 5-5 4-4 बिघे जमीन द्या काढून आणि तुम्ही आरामशीर ते क्षेत्र तसंच पडेल राहू द्या, आमचं काही दोमत नाही.
त्यावेळेस शासनाने जबरदस्ती बंधारा केला का?
जबरदस्ती म्हणजे त्याच्यानंतर आम्ही ती जमीन घेतलेली आहे. तेव्हा त्यावेळेस आमचा चुलता होता, तो चुलता आता मरून 20 वर्ष होत आली.
शंकर रामनाथ आव्हाड. म्या मावाला जवळजवळ 25 एक फूट गेलं खालून बांधाऱ्याच्या पोटाला, तेवढं काढून घेतलंय म्या. आणि सांडीचा बी सांड बुजून थोडा कोपरा काढलाय. पण याच्यानंतर 8 बांधारे वर होते, तेच लोक इकडे उभे आहे आता. त्यांनी 8ही बांधारे बुजून टाकलेले, त्याच्यात मोठमोठाले बांधारे, 3 बांधारे ते आखे बुजवलेले. ऐकाय 8 बांधारे त्यांनी बुजवले, तेच इकडे भांडायला तयारी आता. मग त्याच्यावर उपचार करायचा आणि आमच्यावर उपचार करायचा.
मी ज्ञानेश्वर धोंडीबा आव्हाड, राहणार दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या गावचा शेतकरी. आता हे बांधारे फुटले, याचे आता उद्या अनेक नुकसानी भानगडी घडणार आहे. पण या लोकांच्या क्षेत्रात जे बांधारे झाले याचा यांना कुठलाही मोबदला मिळेल नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्याच्या पाठीमागं काही लोक अनधिकृत अतिवृष्टी झाली, समजा त्याच्या पाठीमागं काही जनावरं मरतील, काही माणसं मरतील किंवा गुरं मरतील किंवा घरं पडतील, अशा अनेक नुकसानी होणार आहे. कारण या घटनेला कोणी रोखू शकणार नाही. कारण एकदा पाणी झालं, वरचं बांधाऱ्यांचं पाणी इथे येऊन थोपतं, सगळा दाब इथे येतो. आणि त्याच्यामुळं ज्या ज्या अडचणी झाल्या त्या त्या अडचणीला शासनानं रीतसर जाऊन प्रत्येकाला न्याय मिळवून द्यावा, हीच माझी सदिच्छा.
स्थानिक शेतकऱ्यांनी याबाबत पंचायत समिती, तहसीलदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जलसंधारण मंत्री जयंत पाटील, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आदींकडे तक्रार केल्यानंतर पाटबंधारे विभागाचे खैरनार व लघु पाटबंधारे विभागाचे उपअभियंता राजेंद्र सोनावणे यांनी जागेवर जात पाहणी केली. या बंधाऱ्याच्या नोंदीसंदर्भात शोध हाती घेण्यात आला असून तोपर्यंत कुठल्याही प्रकारचे काम करू नये अशा सूचना संबंधित जागा मालकांना दिल्या आहेत. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
कुठल्याही प्रकारची सरकारची मान्यता नाही बा याला, सरकारी नाही.
असं कोण म्हटलं?
गावतळा लिहिलेलं नाही.
असं कोण
नाही नाही, गावच्या ज्यांनी आमचे कागदपत्र 7/12 पण आमचा क्लिअर आहे.
नाही नाही, सात बाराला नाही आहे, नाही खरेदी खता सुद्धा लिहिलेलं नाही.
आमची खरेदी खत
असं कोण म्हटलं मला ते माणसं सांगा ना.
निमशासकीय पाटबंधारे
गावातल्या लोकांनी आमच्या आले नाना झाले.
नाही नाही, मला आहे ना पर्टिक्युलर माणसं सांगा, म्हणजे मला दिलेलं होतं तलाठ्याने असा असा रिपोर्ट केलेला आहे, नेमकं याच्यात काय आहे, याच्यात शासनाची कोणती दिशाभूल केलेली आहे, कारण एवढं मोठं
हा गावात
हॅलो,
प्रॉपर्टी इतक्या वर्षापासून इथं आहे, ते काय असं हे नाही
हा
बरोबर आहे ना, ते तर पाहिजेच आपल्याला.
आहे.
आम्हाला काहीतरी पुरावा भेटला पाहिजे, आम्हाला त्याचा बेनिफिट भेटलं पाहिजे साहेब. आमचं काही म्हणणं नाही, आम्ही ठेवू शकतो. बरं तेवढं शोधा ना मग.
ही जी जमीन चालली होती ना सर, 2 मिनिटं ऐका,
मी काय
शोधा तुम्ही, बरोबर शोधा.
ही आमची आई ना याला आडवी गेलेली आहे सर. 2 मिनिटं, आमच्या आई त्या टायमाला केस व्हायले.
या बंधारा खाली होता. ताई, नुसतं बोलून उपयोग नाहीये. मी तुम्हाला जोपर्यंत मला कागद दिसत नाही ना व्यवस्थित, मला
हा,
हा, बस बस
बोलता नाही येणार ना.
आपले कागदपत्र आणायला नाही, कागदपत्र.
हे असं हवेतला गप्पा मारून उपयोग काय आपल्याला? याचे जे आहे डॉक्युमेंट्स ते सगळे द्या माझ्याकडे, आपण बसून त्याच्यावर हे करू आणि तहसीलदारला तो रिपोर्ट करू आणि त्याच्यावर PI कडे एक FIR टाकून देऊ आपण. हे मालकी कोणाची मला ते दाखवा तुम्ही गट नंबरनुसार. आलं लक्षात?
हा हा, हो, ओके.
ओके. त्याच्याशिवाय हे बघितल्याशिवाय आपण बोलणार कसं? काय असतं, नुसतं बोलून उपयोग नाही, याच्यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला हे जे पूर्ण आहे ना विषय, हा एकदा इथले पूर्ण गट नंबर पाहून त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत ते सगळे बघून बुडीत क्षेत्र किती येतं त्याचं पूर्ण ड्रॉइंग काढून आपल्याला ते मांडावं लागतं.
मार्गच काढला पाहिजे.
असा विषय.
हो, बरोबर. हो.